भोकरदन नगर परिषदेच्या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून ही निवडणूक लढवल्या जाणार आहे. आमचा पहिला प्रयास ही महाविकास आघाडीकडून या भोकरदन नगर परिषदेवर झेंडा फडकवण्याचा आहे महाविकास आघाडीचा. आणि त्या अनुषंगाने आमचे शहर प्रमुख महेश भैया पुरोहित यांना सर्वाधिकार दिलेले आहेत. ते त्या संदर्भामध्ये बसून बैठकीत चर्चा करतील, बोलणी करतील. जर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आम्हाला सन्मानानं जागा वाटपामध्ये महाविकास आघाडीमध्ये स्थान मिळालं तर निश्चितपणे महाविकास आघाडी भक्कमपणानं या ठिकाणी विजयी होईल. जर आम्हाला विश्वासात घेतलं नाही, आम्हाला सोबत घेतलं नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या ठिकाणच्या सर्व जागा लढवण्यासाठी सक्षम आहे आणि आम्ही पूर्ण ताकदीनिशी या निवडणुकीमध्ये उतरू.